उपवासाला तीच ती साबुदाणा खिचडी खाऊन जर कंटाळा आला असेल ना, तर यावेळेस आपण उपवासाचा एक भन्नाट प्रकार पाहणार आहोत, ते म्हणजे उपवासाची पुरी. गोल गरगरीत टम्म फुगलेली आणि मऊसूद अशी उपवासाची पुरी आज आपण इथे पाहणार आहोत. आणि अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळामध्ये ही उपवासाची पुरी बनवून रेडी होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर उपवासाची पुरी बनवण्यासाठी इथे साहित्यामध्ये मी दोन कप राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, जे इझिली तुम्हाला कोणत्याही ग्रोसरी शॉपमध्ये अवेलेबल होईल. आता हे राजगिरा पीठ आहे ना एका बाउलमध्ये मी ट्रान्सफर करणार आहे. यात चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि एक चमचा इथे मी साजूक तूप ॲड केलेलं आहे. तर तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. आणि आता हे तूप आहे ना ह्या पिठाला सगळ्या बाजूने छान चोळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इथे तिखट पुरी बनवायची असेल ना तर तुम्ही याच्यात एक चमचा मिरची पावडर हे ॲड करू शकता. आणि जसं मी म्हटलं की ही पुरी ना तुम्ही बटाट्याची भाजी किंवा कोणतीही भाजी, श्रीखंड पुरीचा सुद्धा बेत करू शकता उपवासाच्या दिवशी. मस्त पुरी बनतात या. आता आहे ना अगदी थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपण हे पीठ छान मळून घेणार आहोत. तर तूप सगळ्या बाजूने चोळून झाल्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे. खूप जास्त यात पाणी ॲड नाही करायचं. पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे, सैलसर असं पीठ नाही मळायचं. जेवढं पीठ घट्ट मळालं तेवढ्या त्याच्या पुऱ्या छान होतात. त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घालून आहे ना हे पीठ आपण मळून घेणार आहोत. अजून एक साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता हे बघा, इथे हे पीठ छान घट्ट मळून झालेलं आहे. आता हे पीठ आहे ना आपण दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवून देणार आहोत. दहा मिनिटांनंतर आपण चेक करू. तर इथे दहा मिनिटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता पीठ छान भिजलेलं आहे. आता आहे ना पुन्हा याच्यावर मी एक चमचा तूप सोडणार आहे आणि पुन्हा आहे ना तुपा हे तूप लावून आहे ना हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं. छान मऊसूत असं हे पीठ झालं पाहिजे. तर सुरुवातीला जेव्हा तुम्ही हे पीठ मळलेलं असणार तेव्हा त्याला थोडेसे क्रॅक गेलेले असतात, पण जेव्हा एक दहा मिनिटांनी तुम्ही बघाल ना, दहा मिनिटांनी छान त्याचा एक मऊसूत गोळा होतो. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, छान हे पीठ मळलं गेलेलं आहे. आता आहे ना आपण याचे बॉल्स बनवून घेणार. तर इथे मी लिंबाच्या साईजचा एक बॉल्स घेतलेला आहे आणि हातावर आहे ना छान मळून त्याचा एक गोळा बनवून घेणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असे हे पिठाचे गोळे आपण मळून घेतलेले आहेत. अगदी हलक्या हाताने मळावं लागतं, खूप जास्त प्रेशर द्यायची गरज नाही. आणि छान मऊसूत असे हे पिठाचे गोळे रेडी होतात. तर अशाच पद्धतीने ना मी बाकीचे सगळे गोळे बनवून रेडी करून घेणार आहे. हे बघा, इथे साधारणतः एवढे हे गोळे झालेले आहेत. आता आहे ना याची आपल्याला पुरी लाटायची. तर त्यासाठी ना इथे या पिठाच्या गोळ्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, तेल किंवा तूप, सॉरी मी इथं तूप लावून घेतलेलं आहे.
तेल म्हटले मी, पण मी इथं तूप लावून घेतलेलं आहे. आणि अगदी हलक्या हाताने ना ही पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला तेल किंवा तूप लावायचं नसेल ना तर तुम्ही राजगिऱ्याची पिठी वापरली तरी काही हरकत नाही. पण खूप वेळा असं होतं की ही पीठ लावून जर ही पुरी लाटली ना तर ते पीठ तेलात सुटतं आणि मग पुऱ्यांवर एक वेगळाच कव्हर येतो त्या पिठाचा. सो त्यामुळे इथे मी पिठी नाही वापरली, तूप लावूनच ही मी पुरी लाटून घेतलेली आहे. आणि आता आहे ना ह्या पु पुरी ज्या आहे ना कडा आहेत ना त्या थोड्या कट होतात, म्हणून मी काय करणार इथं वाटीच्या साहाय्याने एकसारखा या पुरीचा आकार करून घेणार आहे. तुम्ही अशीही पुरी तळू शकता, पण एकसारख्या आकाराच्या पुऱ्या छान दिसतात आणि खायलाही मस्त वाटतात. हे बघा मी तुम्हाला दाखवते, छान अशी ही गोल गरगरीत पुरी लाटून झालेली आहे. तर आता इथे तुम्ही साईज वाढवायचं असेल तर वाढवूही शकता, पण मी एवढ्या छोट्या छोट्या पुऱ्या करते, खायला त्या छान वाटतात. आणि हे बघा दुसरी पुरीही मी तुम्हाला दाखवते की अगदी इझिली लाटली जाते आणि ह्या पुऱ्या आहेत ना छान सॉफ्ट होतात आणि बराच वेळ अशा मऊसूत राहतात. तर हे इथे ना हे वाटीने पुन्हा एकदा आपण कट करून घेतलेलं आहे, साईडचं मी काढून घेणार आहे. आणि बघा मस्त अशी ही पुरी लाटून झालेली आहे. आणि अशाच पद्धतीने ना मी बाकीच्या सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहे. येस, तुम्ही बघू शकता मस्त झालेली आहे पुरी. आता ना पुऱ्या लाटून झालेल्या आहेत, आपल्याला ह्या पुऱ्या तळायच्या आहेत. त्यासाठी मी आधीच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आहे ना पिठाचा एक छोटासा गोळा मी यात टाकलेला आहे आणि तेल तापलं आहे की नाही ते चेक केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता पिठाचा गोळा टाकल्या टाकल्या तो तेलात लगेच वरती तरंगायला लागला. याचा अर्थ असा की तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. खूप हाय टेम्परेचरला आपल्याला या पुऱ्या तळायच्या नाही आहेत, अगदी मीडियम फ्लेमवरती ना आपण ह्या पुऱ्या तळून घेणार आहोत. तर पुरी पुरी तेलात सोडल्या सोडल्या आहे ना लगेच ती चमच्याने हलवायला घेऊ नका. ती पुरी तळून जेव्हा वर येईल ना तेव्हा चमच्याच्या साहाय्याने पुरीच्या वर असं तेल मारून घ्यायचं की ज्याच्यामुळे ना पुरी छान तळली जाईल. हे बघा सगळ्या बाजूने हे असं तेल त्यावर टाकायचं, पुरी ही छान तळली जाते आणि अगदी मीडियम फ्लेमवर छान तांबूस रंग येईपर्यंत ही पुरी तळून घ्यायची. तर बघा इथे ही पुरी छान तळली गेलेली आहे, मी तुम्हाला काढून दाखवते. यातलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ना ते आपण बाजूला काढून घेणार आहोत. अजिबात तेलकट होत नाहीत, छान बनतात आणि मऊसूत अशा ह्या पुऱ्या होतात. हे बघा मस्त अशी ही पुरी रेडी झालेली आहे. आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला ही पुरी दाखवते. अगदी इझिली तेलात सोडल्यानंतर ना मीडियम फ्लेमवरती छान ही तळली जाते, कुठेही तेलकट होत नाही. आता इथे मी या पुऱ्या तेलात तळल्या आहेत, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुपात पण तळू शकता. आणि हे पहा मस्त अशा ह्या पुऱ्या खाण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. उपवासाची पुरी आहे, सोबतच मी इथे आम्रखंड सर्व केलेला आहे, कारण पुरी आणि श्रीखंडाचा बेत आज मी केलेला आहे. तर उपवासाला सुद्धा आपण श्रीखंड पुरी खाऊ शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुमच्या काही सजेशन असतील किंवा तुम्हाला अजून काही उपवासाच्या रेसिपी हव्या असतील ना तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी अजून रेसिपी शेअर करेल तुमच्याबरोबर. आणि अशाच सॉरी <laughs> आणि माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.